गावंडे ज्वेलर्स, आपला विश्वास हीच आमची ओळख. परंपरा विश्वासाने जिथे जपली जाते, रोज नव्याने खुलते हे सोनेरी नाते. नमस्कार, गावंडे ज्वेलर्सच्या सुवर्ण विश्वात आपले स्वागत आहे. शंभर टक्के हॉलमार्क व नाविन्यपूर्ण असे मंगळसूत्र, राणीहार, मोहनमाळ, लक्ष्मीहार, कर्णफुले, बांगड्या अशा असंख्य व्हरायटीज, चांदीमध्ये सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य व गिफ्ट आर्टिकल्स. सुवर्ण संचय व अक्षय सुवर्ण योजना. अल्पावधीतच आपल्या सर्वांचा विश्वास संपादन करणारे परतवाडा शहरातील पहिल्या क्रमांकाचे सुवर्ण दालन. आजच भेट द्या गावंडे ज्वेलर्स, जगदंबा चौक, परतवाडा. फोन नंबर सात तीन सात आठ पाच पाच सात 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 सात.
ग्रामीण संस्कृतीला दाखवणारा घरगुती गणपती सजावटीचा देखावा ठरला आकर्षण. हनवतखेडा निवासी गणेश बानाईत या युवकाने साकारला बाप्पांचा शानदार देखावा. नमस्कार, मी मोनी, आपण बघत आहात City News Paratwada. मनाला भुरळ घालणारा सुंदर देखावा बाप्पांच्या चरणी गणेश बानाईत नामक युवकाने तयार केला आहे. प्रत्येकाने भेट देऊन हा नजारा एकदा अवश्य बघावा. आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात येणारा प्रत्येक जण फोटो व्हिडिओ काढल्याशिवाय राहत नाही. असा सुंदर मनमोहक नजारा तयार करण्यात आला आहे. समाजापुढे एक आदर्श ठेवणारा देखावा आज अनेकांना भुरळ पाडत आहे. शहरात सण उत्सवात आपण निरनिराळे देखावे बघतो, परंतु ग्रामीण भागात बनलेल्या या देखाव्याने सर्व स्तरातून गणेश बानाईत या युवकाचे गोड कौतुक होत आहे. ग्रामीण भागातील जीवन कसे असते, कोणकोणत्या सुविधा उपलब्ध असतात यांचे जिवंत उदाहरण अत्यंत बारकाईने लक्ष केंद्रित केले आहे या देखाव्यात. परतवाडा अंजनगाव मार्गावरील हनवतखेडा या गावात जाऊन आपणास गणेश बानाईतच्या कल्पनेतून साकारलेला हा देखावा जरूर बघण्याची इच्छा होईल.
Ganpati Bappa Morya.
शुभ्रवर्ण धूम्रवर्ण मन.
भावे तुझी आठवण, उत्साहात जल्लोषात देवा होई तुझे आगमन. आला वाजत गाजत राजाच्या थाटात, सजलेल्या नटल्या रथात.
आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला. आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा. गोडवा लागला.